नमस्कार, मी सौरभ कोरटकर. जय महाराष्ट्र विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 3 वर्षांपूर्वी राज्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला. एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेमध्ये दोन गट पडले आहेत. तेव्हापासून Shivsena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचं याबाबतचा खटला सुप्रीम कोर्टात सुरू आहे. या खटल्यासंदर्भात तारीख पे तारीख असा प्रकार सुरू असल्यानं ठाकरे गटानं नव्यानं शिंदेंकडे असलेलं चिन्ह गोठवण्याची मागणी केली होती. या संदर्भात आज महत्त्वाची सुनावणी पार पडली आहे. Shivsena पक्ष आणि चिन्ह अशा दोन्ही गोष्टींबाबत ऑगस्ट महिन्यात आता सुनावणी होणार असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तर Shivsena पक्ष चिन्हावर 20 ऑगस्टला आता सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. कोणाचं नाव दुसऱ्याला द्यायचा अधिकार आयोगाला नाही, Uddhav Thackeray निवडणूक आयोगावर ही टीका केली आहे.
ऑगस्टमध्ये काय निर्णय येऊ शकतो? एक तर शिंदेकडेच पक्ष आणि चिन्ह राहील, किंवा जर कोर्टाला वाटलं नाही Uddhav Thackeray ंचं बरोबर आहे तर Uddhav Thackeray ंकडे मूळ पक्ष आणि चिन्ह हे परत जाईल. ही खूप मोठी गोष्ट आहे. Uddhav Thackeray ंच्या वतीने कपिल सिब्बलांनी प्रयत्न केला की ऑगस्टमध्ये तुम्ही एक स्पष्ट तारीख द्या. कोर्टाने काय सांगितलं, आम्ही आमचं रॉस्टर बघू आणि 2 ते 3 दिवसात तुम्हाला संकेतस्थळावर ह्याच्या संबंधी स्पष्ट तारीख मिळेल.
एखाद्या पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला, दुसऱ्या कोणत्याही येरागाबाळाला द्यायचं, हे निवडणूक आयुक्ताचं कार्यक्षेत्र किंवा त्याचं क्षेत्रच नाही येते. निवडणूक निशाणी ठीक आहे, त्याच्याबद्दलही केस सुरू आहे, पण नाव तर आम्ही त्यांचा अधिकार मानतच नाही, मानू शकत नाही, मानतच नाही.
तर सत्ता संघर्षाचं हे सगळं प्रकरण नेमकं काय ते पाहूयात. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी पक्षाविरुद्ध बंड केलं, भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. खरी Shivsena आपलीच असल्याचा एकनाथ शिंदेंनी दावा केला. एकनाथ शिंदेंनी पक्ष बळकावल्याचा आरोप ठाकरे गटाने केला. 16 फेब्रुवारी 2023 ला निवडणूक आयोगाकडून Shivsena शिंदेंकडेच पक्षचिन्ह देण्यात आलं. शिंदेंच्या पक्षाला शिवसेनेचं नाव आणि चिन्ह वापरण्याची परवानगी देण्यात आली. ठाकरे गटाकडून आयोगाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. राहुल नार्वेकरांनी निर्णय घेण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना. त्यानंतर 10 जानेवारी 2024 ला राहुल नार्वेकरांकडूनही Shivsena पक्ष चिन्ह शिंदेंकडेच देण्यात आलं. या निर्णयाविरोधात ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. 22 जानेवारी 2024 ला शिंदेंसह सर्व बंडखोर आमदारांना नोटीस पाठवण्यात आली.
तर शिवसेनेवर अन्याय झालाय, संजय राऊत यांनी हा आरोप केलाय. न्यायालयाचा निर्णय चुकीचा कसा असा सवाल त्यावर नारायण राणे यांनी केलाय.
शिवसेनेवर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय कोणी केला? गृहमंत्री अमित शाह, देशाचा निवडणूक आयोग, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष. त्याच्यामुळे न्याय मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातच आम्हाला जावं लागलं.
खरं म्हणजे संजय राऊत याच्या डोक्यावर परिणाम झालाय, जे प्रश्न का असे बोलतो. आता एकदा कोर्टाने निर्णय घेतलाय तर तो निर्णय चुकीचा कसं काय म्हणतो?
निवडणूक आयोगाने घेतला.
निवडणूक आयोग असो, कोर्ट असो, कसं काय बोलू शकतो हा? सोडाव त्याचे प्रश्न विचारू नको. आणि मला कधीच तो संजय राऊत पण नको आणि उबाठा नको.
तर राजकीय अभ्यासक राजेश कोचरेकर यांनी या विषयावर काय भाष्य केलंय ते पाहूयात.
शिंदेच्या विरोधात जर याचा निकाल लागला तर मात्र एकनाथ शिंदेंना या अडचणीच्या दिवसात याचा खूप मोठा फटका बसू शकतो आणि Uddhav Thackeray की ज्यांच्यासमोर आता संपूर्ण सगळा राजकीय काळोख दिसतोय त्यांना एक प्रकाशाची वाट दिसू शकते. इतकं या निकालाचं महात्म्य किंवा या निकालाचं मोठेपण हे दोघांसाठी, ठाकरे आणि शिंदेसाठी तितकंच महत्त्वाचं आहे, कारण या निशाणीवरच सगळा खेळ आहे. खरं तर हा निर्णय इतक्या झटपट येईल असं वाटत नाही, पण आज काही लोकांना असं वाटत होतं की ही निशाणी काढून घेतली जाईल. ही निशाणी जर काढून घेतली तर शिंदेंना त्याचा खूप मोठा फटका बसू शकतो, कारण ही निशाणी याच निशाणीवर गेली जवळपास 3.5 दशकं Shivsena मतं मागत आलेली आहे आणि ही निशाणी जी आहे धनुष्यबाण याचा खूप मोठा फटका हा Uddhav Thackeray ंना बसलेला आहे. ती जर काढून घेतली आणि पुन्हा Uddhav Thackeray ंकडे दिली तर त्याचा शिंदेंना खूप मोठा फटका बसेल असं दिसतंय. पण आता ऑगस्ट महिन्यातल्या सुनावणीतही फारसं काही होईल का, त्या दिवशी काही निर्णय होईल का, याबद्दलही अनेक विधितज्ञ जे आहेत ते साशंक आहेत.
तर याचबद्दल आपल्याला आणखी माहिती जाणून घ्यायची आहे. राजकीय विश्लेषक किरण तारे सर आता आपल्यासोबत आहेत. किरण तारे सर, पहिला एक बेसिक प्रश्न, आजच्या सुनावणीकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
नाही, सुनावणी झालीच नाही मुळात. आता ऑगस्टमध्ये होणार आहे, त्यामुळे काय निकाल व्हायचा आहे किंवा त्यामुळे जे काय व्हायचं आहे ते ऑगस्टमध्ये होणार असं दिसतंय.
न झालेल्या सुनावणीकडे.
पण एवढी वर्ष ही सुनावणी लांबत चाललेली आहे, एवढे वर्ष हा खटला त्याचा निकाल लांबलेला आहे, त्यामुळे ऑगस्टमध्ये पण निकाल येईलच याची काही गॅरंटी नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये बरेच कॉम्प्लिकेशन्स आहेत. निवडणूक आयोगाचं म्हणणं काय, प्रत्येक पक्षाचं म्हणणं काय, आणि मुळात चिन्ह आणि पक्षाचं नाव हे ठरवण्याचं बेस विधिमंडळातली सदस्य संख्या गृहीत धरायची की संघटना गृहीत धरायची, याच्यावर सगळा वाद आहे.
हम्म
हा वाद जोवर सुटत नाही तोवर या प्रश्नाला काही निकाल लागेल असं काही मला वाटत नाही. आणि परत प्रश्न हा उरतोच की निकाल कोणाच्या बाजूने जरी लागला तरी आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच जवळपास 4 वर्ष ज्या निवडणुका रखडलेल्या आहेत त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांच्या आधी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी हा निकाल आला तर काहीतरी वेगळं चित्र, राजकीय चित्र आपल्याला बघायला मिळेल. पण कोर्ट कचेरीच्या केसेस इतक्या लवकर सुटतील आणि त्या राजकीय पक्षांना सोयीच्या असतील त्यावेळेला सुटतील असं काही मला वाटत
पण सर, हा निर्णय इतका महत्वाचा आहे की दोन्ही पक्षांच्या राजकीय वाटचालीवर सुद्धा त्याचा परिणाम होईल. तर या निर्णयाचं दोन्ही पक्षांच्या दृष्टीनं महत्व कसं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आणि आगामी महापालिका निवडणुका बघता?
नाही. महत्वाचं नक्कीच आहे की शिवसेनेच्या स्थापनेपासून त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे. हा धनुष्यबाण फक्त हे चिन्हापुरता विषय नाही आहे, तर Shivsena कोणाची याचा निकाल त्याच्यातनं होणार आहे. समजा उद्या Uddhav Thackeray ंच्या गटाला धनुष्यबाण मिळाला तर मूळ Shivsena त्यांची हे गृहीत धरलं जाईल.
बरोबर
त्यामुळे भाजपपासून शिंदेपासून जे सगळे म्हणतायत की मूळ Shivsena आमचीच, तो दावा खोटा ठरतो. आणि समजा उद्या उलट झालं की शिंदेच्या गटाकडे म्हणजे शिंदेच्या पक्षाकडे असलेला धनुष्यबाण हा त्यांच्याकडेच राहणार, Uddhav Thackeray ंकडे ते जाता कामा नये, त्यांना कारण नवीन चिन्ह मिळालेलं आहे. असं जर झालं तर Shivsena मूळ ही एकनाथ शिंदेची बदलली जाईल, त्यामुळे सगळं वादच संपेल. म्हणजे एकनाथ शिंदे जरी स्वतःला पक्षप्रमुख म्हणत असले तरी असा समजा निकाल त्याच्या बाजूने आला तर ते भविष्यामध्ये स्वतःला Shivsena प्रमुख पण म्हणून घेऊ शकेल, अशी पण परिस्थिती त्यातून निर्माण होऊ शकते. त्यामुळे पक्ष कोणाचा याचा निकाल याच्यातनं होणार आहे. चिन्हाचं कसं असतं ना, चिन्ह ठीक आहे, चिन्ह बदलू शकतं, प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह वेगळं घेतलं तरी ते चिन्ह लोकांपर्यंत पोहोचणं तितकंसं अवघड नसतं. मशाल लोकांपर्यंत पोहोचलीच किंवा तुतारी हाती घेतलेला माणूस सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलाच, पण फक्त चिन्हाचा विषय नाही तर पक्षावर मालकी कोणाची, पक्ष कोणाच्या ताब्यात राहणार आणि मूळ पक्ष कोणाचा हे जास्त महत्वाचं असणार आहे. म्हणजे जसं Congress च्या काळामध्ये झालं, Congress I, Indira गांधींच्या नेतृत्वाखाली Congress आय वेगळा झाला होता, हा Congress आयच मूळ पक्ष होता हे नंतर कालांतराने सिद्ध झालं. असं जर शिवसेनेच्या बाबतीमध्ये झालं आणि एकनाथ शिंदेच्या ताब्यामध्ये Shivsena मिळाली कायमस्वरूपी तर त्यांच्यासाठी तो फार मोठा विजय असेल. नाही झालं तसं तर Uddhav Thackeray ंसाठी विजय असेल. अर्थात या सगळ्या गोष्टी या जरतरच्या आहेत, निकाल कोर्टाचा निकाल काय येतो त्याच्यावर सगळं अवलंबून असेल.
बरोबर. किरण सर, आणखी एक मला प्रश्न पडलाय. विधानसभा निवडणुकीतल्या मतदानाची आकडेवारी आपण बघितली तर त्यामध्ये आम्हाला धनुष्यबाण या चिन्हावरच भरभरून मतं मिळालेली आहे. त्यामुळे जनतेनं एक प्रकारे खरी Shivsena आम्हीच आहोत याचा न्यायनिवाडा केल्याचा एक युक्तिवाद कायम शिंदे गटाकडनं, शिवसेनेकडनं केला जातो. तर हाच युक्तिवाद कोर्टात सुद्धा केला जाऊ शकतो का, किंवा तिथे सुद्धा स्टँड होऊ शकतो का?
नाही, तेच आहे ना, म्हणजे कोर्टामध्ये काय निकाल लावला जातो त्याच्यावर डिपेंड आहे. आता समजा ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली 2022 मध्ये, जून 2022 मध्ये. त्यावेळेची परिस्थिती गृहीत धरायची की आता संख्याबळ किती आणि आता कोणाकडे किती आमदार आहेत आणि आता संघटना कोणाच्या ताब्यात आहे हे गृहीत धरायचं. या सगळ्या गोष्टी वादाच्या असू शकतात. माझ्या अंदाजानुसार ज्या वेळेला फाटाफूट झाली त्यावेळेला संघटना कोणाकडे होती, पक्षाचे सूत्र कोणाकडे होती, पक्षाचे कोणत्या पक्षाचे किती आमदार कोणाकडे होते, किती खासदार कोणाकडे होते, या बेसिसवर हा निकाल लागेल. आत्ताच्या बेसिसवर लागायचं म्हटलं तर अवघडच आहे, कारण दोन्ही पक्ष वेगळे आहेत, दोघांनी वेगळ्या निवडणुका लढवल्यात, वेगळ्या चिन्हावर लढवल्यात. त्यामुळे आत्ताच्या चिन्हावर लढवलेली निवडणूक जर गृहीत धरली तर पुन्हा लोकसभेला Uddhav Thackeray खासदार जास्त आहेत, विधानसभेला एकनाथ शिंदेचे आमदार जास्त आहेत, तिथे पण कॉन्फ्लिक्ट आहे.
हम्म
त्यामुळे ज्या वेळेला पक्षामध्ये फूट पडली त्यावेळेला परिस्थिती काय होती आणि त्याचा बेसिस काय पकडायचा, विधिमंडळातली संख्याबळ, संसदेतलं संख्याबळ का पक्ष संघटना, या सगळ्या मुद्द्यावर हा खेळ चालणार आहे.
हम्म हम्म
उद्या समजा कोर्टाने असं म्हटलं की नाही, निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे विधिमंडळातल्या संख्याबळाच्या आधारावर तो बरोबर आहे, तर तो एक लँडमार्क डिसिजन ठरेल. भारतामध्ये याच्या पुढे होणाऱ्या प्रत्येक पक्षामधली जी फाटाफूट असेल त्यासाठी हा मैलाचा दगड म्हणून गणला जाईल. Shivsena वर्डिक्ट म्हटलं जाईल त्याला, की शिवसेनेच्या केसमध्ये असं झालं त्यामुळे याच्यापुढे लागू होणार. उलट झालं समजा तरी तेच होणार आहे. शिवसेनेच्या बाबतीमध्ये जो काही निकाल लागेल तो याच्यापुढे राष्ट्रवादी Congress ला सुद्धा लागू पडेल, कारण राष्ट्रवादी Congress ची केस पण आहेच त्याच्यानंतर.
बरोबर, एक्झॅक्टली. हो,
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर शिवसेनेचा निकाल काय लागतोय याकडे फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर देशभरातल्या सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष असणार.
पण सर आता ऑगस्टमध्ये सुनावणी असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. ही सुनावणी आणखी पुढे ढकलल्या गेली आणि त्या आधी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा महापालिकांच्या निवडणुका आल्या तर मग या सुनावणीचं आणि या निर्णयाचं काय होईल पुढे?
नाही, कसं निवडणुका इतक्या लवकर लागतील असं नव्हे, निवडणुका साधारणपणे दिवाळीच्या नंतर येतील असा अंदाज आहे.
नाही नाही, पण या निवडणुकांच्या आधी निकाल लागेल याची खात्री काय?
तोवर निकाल नाही आला,
कारण बरीच गणितं त्याच्यावर अवलंबून आहेत.
लगेच म्हणतो समजा तोवर निकाल नाही आला म्हणजे निवडणूक जाहीर झाली आणि मतदान झालं तरी निकाल नाही आला तर आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर त्या निवडणुका होतील.
तशीच राहील. हम्म
लोकसभेला झाली, विधानसभेला झाली निवडणूक, ती पुढे कंटिन्यू होईल.
हम्म बरोबर. किरण तारे, मला आणखी एक बातमी आहे, त्याबद्दल सुद्धा तुमच्याकडून विश्लेषण जाणून घ्यायचं आहे. मी प्रेक्षकांना ती बातमी सांगतो आणि पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो.